पूर्णा येथील सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचारार्थ दिनांक 30 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने भन्ते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर, रेल्वे कॉलनी, विजयनगर शहरातील मुख्य मार्गाने भव्य प्रदर्शन करत ढोलताशाच्या गजरात हटवा सर्व दलिंदर निवडून आणा गॅस सिलेंडर अशा घोषणाबाजी करत रॅली काढण्यात आली. यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांना अधिकृत उमेदवारी घोषित केली आहे. त्यामुळे सर्वांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. गॅस सिलेंडरच्या निशाणी समोरील बटन दाबून प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळे यांना प्रचंड मताने विजय करण्याचे आवाहन भन्ते पय्यावंश यांनी मतदारांना केले व सर्व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आशीर्वाद दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्य अशोक सोनवणे, भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक भीमराव तायडे, जिल्हाध्यक्ष मनोहर वावळे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, प्राचार्य केशव जोंधळे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे, सल्लागार सुनील मगरे, शामराव जोगदंड, प्रभाग क्रमांक 4च्या अर्चना पंडित निर्मले, प्रभाग क्रमांक 5चे राहुल धबाले, रवी वाघमारे, सुनील गायकवाड, राजू गायकवाड, श्याम काळे, डॉक्टर संदीप जोंधळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, चंद्रमणी लोखंडे, नाना सोनवणे, आनंद कनकुटे, राजकुमार सूर्यवंशी, नगराध्यक्ष प्रतिनिधी पदाचे उमेदवार प्राध्यापक आम्रपाली केशव जोंधळेसह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते.
पूर्णा नगर परिषद निवडणूक 2025, श्रद्धेय आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या आदेशावरून वंचित बहुजन आघाडीने पूर्णा शहराच्या ओपनमधून नगराध्यक्ष पदासाठी आदरणीय डॉक्टर आम्रपालीताई केशव जोंधळे यांना उमेदवारी नगराध्यक्ष पदासाठी दिलेली आहे. मी सर्वांना नम्र आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाचं मतदान आमच्या शहरामध्ये आहे. आजपर्यंत अनेक समस्या पूर्णा शहरामध्ये आहेत. जसा पाहिजे तसा न्याय आमच्यासोबत न झाल्यामुळे आज आम्ही एक वेगळ्या प्रकारचं नेतृत्व समाजाने इथे उभं केलेलं आहे. मी समाजाला नम्र आवाहन करतो की दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 पर्यंत आपण वेळातला वेळ काढून आपला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुमोल जे काय दान करण्याचं जे काय आपल्याला मत दिलेलं आहे ते मत आपण वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर चिन्हाला देऊन एक आपण प्रचंड आपली ताकद या मतदानाच्या आधारे आपण सर्वांना दाखवून द्यावी आणि आम्रपालीताई जोंधळे यांना प्रचंड मताने निवडून द्यावे असं एक नम्र आवाहन या निमित्ताने करतो. सर्वच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना त्यांच्या निवडणुकीसाठी अनंत अनंत असीम असीम शुभकामना व्यक्त करून आपल्यामधला छोटासा शब्दाचा आव्हानाचा भाग मी समाप्त करतो. सर्वांना धन्यवाद.
हे संविधान. आज पूर्णा नगर परिषदच्या निवडणुकीसाठी भंतेजी महत्वाचा वेळ काढून इथं आलेले आहेत, तर भंतेजींना पंचांग प्रणाम करतो. माझ्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे राज्याचे संघटक भीमरावजी तायडे साहेब आलेले आहेत. या पूर्णा नगर परिषद ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते या परभणी जिल्ह्याचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष मनोहरभाऊ आवळे, महिला आघाडीचे अध्यक्ष आमच्या साळवेताई, त्याचबरोबर ज्यांना नगराध्यक्ष उमेदवारी दिलेली आहे ते आमच्या प्राध्यापिका जोंधळेताई व सर्व सन्मान्य नगरसेवक पदाकरिता असलेले उमेदवार ज्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. कारण की गॅस सिलेंडरला मतदान का करायचं आहे की 75 वर्षामध्ये या लोकांनी सत्ता भोगली, संपत्ती कमवली, पण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले नाहीत. आज बी गावाचा एकही रस्ता, मुख्य रस्ता हा चांगला नाही आहे. खड्डे खड्डेच खड्डे रस्त्यामध्ये आहेत. लोकांना कमरेचे प्रॉब्लेम होऊ राहिले, गाड्याचं मेंटेनन्स वाढलेलं आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. 365 दिवसाचा टॅक्स घेऊन नगरपालिका फक्त 20 दिवस पाणी पुरवठा करते वर्षातून. हे थांबवण्याकरिता आणि गावामध्ये दिवाबत्ती, त्याचबरोबर आरोग्यासंबंधित कायदी आपल्या काळजी, त्याचबरोबर शिक्षणाचा दर्जा हा उंचवला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे. ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सगळ्या मूलभूत गरजा सोडवण्याची क्षमता वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या जोंधळेताई जे नगर अध्यक्षाच्या उमेदवार आहेत आणि त्यांचे सर्व नगरसेवक यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कारण की बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेला निर्णय हा किती चांगला आहे, हा निर्णय सिद्ध करण्याची वेळ आहे. कारण की सगळ्यात जास्त इथं बौद्ध समाज आहे या पूर्णा शहरामध्ये आणि बौद्ध समाजा संघटित होऊन आपलं एकही मत इकडं तिकडं न देता एक एक मत या सिलेंडरला गेलं पाहिजे, याची काळजी घ्या. 2 दिवस राहिलेले आहेत, हटवा हे सगळे दलिंदर आणि निवडून आणा सिलेंडर, सिलेंडर, सिलेंडर. आता
बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा, बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ. आम्ही हाऊस टू हाऊस आणि माउथ टू माउथ हा प्रचार आणि प्रसार करणार आहोत आणि विनम्रपणे या पूर्णा नगरवासियांना, या मतदार राजांना हात जोडून गॅस सिलेंडरला मतदान मागणार आहोत. म्हणून कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. एक कर्तव्य दक्ष पॅनल हे वंचित बहुजन आघाडीचं आहे. वेल एज्युकेटेड सगळे लोक या पॅनलमध्ये आहेत. थम्सअप नाहीत आणि कोणाच्याही चारित्र्यावर भ्रष्टाचाराचा कलंक नाही आहे, असं हे निष्कलंक पॅनल आहे. या निष्कलंक पॅनलला आपण बहुमताने विजयी करा आणि पूर्ण नगर परिषदचा विकास हा होऊ द्या आणि सगळे दलिंदर सगळे बाजू करा, भ्रष्टाचारी बाजू करा आणि फक्त आणि फक्त सिलेंडरला मतदान करा हे विनंती करतो. जय भीम, जय संविधान.